नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या एक महिन्यातलं जॅकपॉट पीक. जॅकपॉट का, तर इथं असं आहे, झाली तर लाख नाही तर राख. तर यापैकी इथं तुम्हाला 4 पुढे दिसत असतील. हा एक आहे, हा एक आहे. हे आपण घरगुती लावण्यासाठी आणलेलं आहे आणि हे आपण दोन्ही पद्धतीनं म्हणजे घरी पण आणि मार्केटसाठी पण. तर ही दोन पिकं ती आहेत जी सप्टेंबर महिन्यामध्ये एवढं मालामाल करून जाऊ शकतात की आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे की दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये काही काही शेतकऱ्यांनी एकरी 5 लाख रुपयापासून अगदी 10 लाख रुपयापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. तर आज आपण याच दोन पिकांची माहिती पाहणार आहोत. तर त्यापैकी एक आहे मेथी. तर ही मेथी जी आहे आपली रेग्युलर गावरान लाल कोरीची मेथी आहे. साधारणतः 90 रुपये किलोप्रमाणे याचं बियाणं मिळतं. आणि हा आहे धना. तर हा धनासुद्धा आंध्रा गोल्डन आहे. बरेच शेतकरी काय करतात की धना घेताना शक्यतो मार्केटमधून घेतात किंवा जे ब्रँडेड कंपन्यांचं आहे त्यांचं घेतात. त्यामुळं तुम्ही कधीही बियाणं घेताना आपल्याला दुकानातून बियाणं घ्यायचं आहे. दुकानातून बियाणं जर घेतलं तर पहिली गोष्ट कमी किंमत लागते आणि आपण पाहिजे तसं याचं नियोजन करू शकतो. आता लागवड कधी करायची तर सप्टेंबर महिन्यामध्ये आता तुम्ही 1 तारखेपासून याची लागवड करू शकता. आणि विशेष म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला याची लागवड करायची. आता आपण पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 7.5 किलो धना घेतला आहे आणि 6 किलो मेथी घेतलेली आहे. तर ही आपण आता लागवड करणार आहोत. दुसरी जी लागवड आपली असणार आहे ही साधारणतः ही लागवड झाल्यानंतर 7 दिवसाच्या गॅपने असणार आहे. परत 7-7 किलो ही परत आणखी 7 दिवसाच्या गॅपने असणार आहे. यामुळं होणार काय, तर एकतर पहिली गोष्ट आपल्याकडं लेबर कमी किंवा आपल्याकडं माणसं नाही आहेत. मग घरच्या घरी करायचं म्हटलं तर एवढं सगळं करू शकत नाही, जोडी बांधणं वगैरे या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यासाठी 7-7 किलो घेतलं की साधारणतः या 7 किलोमध्ये किती जरी नाही म्हटलं तरी जवळजवळ 500 ते 600 जोडी अगदी आरामात मिळते. म्हणजे अगदीच 5 रुपयाला जरी जोडी गेली तरी 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत आपल्याला या 5 किलो बियाण्यामध्ये आपल्याला मिळतात. आता हे 7 किलो आहे तर याच्यामध्ये आणखी जास्त मिळू शकतात. पण आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस 5 किलो केलं होतं तर त्याच्यामध्ये जवळजवळ 500-600 जोडी आपल्याला मिळाली होती. तर याच्यामध्ये आपल्याला काही काळजी घ्यायची विशेष म्हणजे तर ती काय, तर बरेच शेतकरी काय करतात की एकरावर करतात. एकरावर जर करत असाल तर धना पेरल्यानंतर साधारणतः 48 तासाच्या आतमध्येच ओलावा असेल तर चांगल्या प्रमाणात आपल्याला गोलटर्गा याचा स्प्रे करायचा आहे. गोलटर्गाचं प्रमाण याचं तुम्ही गुगलला एकदा सर्च करा, कारण रेग्युलर फवारणीपेक्षा आपल्याला धनामध्ये तणनाशक मारताना त्याचं प्रमाण हे कमी घ्यावं लागतं. आणि तुमचं शेत जर चांगलं असेल तर मेथी आणि धना या दोन्हीसाठी शक्यतो तणनाशकाची गरज ही तुम्हाला पडणार नाही. आता याची लागवड करताना आपल्याला साधारण रेग्युलर जर छोट्या प्रमाणात करायची असेल तर तुम्ही अगदी वेळेच्या साहाय्यानं किंवा पंजा येतो, तर त्या पंजाच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला रेट जरचा विचार केला तर आता साधारणतः जो सप्टेंबर महिना आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळं तुम्हाला या दोन्हीही पिकाला रेट चांगले सापडतील. रेट चांगले सापडले मुळात सापडणारच, कारण आता साधारणतः 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपले पितरपाठ सुरू होत आहेत आणि पितरपाठामध्ये तुम्हाला हे पीक जे आहे यात सुद्धा तुम्हाला खूप जास्त रेट देऊन जाऊ शकतं. मित्रांनो, तुमची कुटुंबामध्ये एक जरी माणूस असेल, पितरपाठमध्ये जर तुम्ही स्वतःच्या हाताने जरी विक्री केली तरी कमीत कमी 30 रुपये प्रमाणे जोडी तुम्ही सहज विकू शकता. तर निश्चित आपल्या मनामध्ये एक विचार करा की तुम्हाला हे पीक करायचं आहे आणि त्या पिकाची लागवड करायची. मित्रांनो, अतिशय जॅकपॉट पीक आहे. सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर अर्धा महिना अजिबात खाली जाऊ देऊ नका. यापैकी तुम्हाला 2 लॉट जरी सापडले तरी तुम्हाला अगदी मालामाल करून जाऊ शकतील. आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, कमेंट सेक्शनमध्ये त्याच्यावरही तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. धन्यवाद.